डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सर्वांना लोकशाही बळकट करण्यासाठी अधिकार दिलाय. याच अनुषंगाने आज बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त 95 वर्षीय आजी गंगादेवी कान्हू यांनी मतदानाचा हक्क बजावला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सर्वांना लोकशाही बळकट करण्यासाठी मतदानाचा अधिकार दिला आहे. याच अनुषंगाने आज बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीदिनी 95 वर्ष आजी गंगादेवी शंकरलाल कान्हू यांनी मतदान करून लोकशाही बळकट करण्याचे काम केले आहे. निवडणूक आयोगामार्फत 85 वर्षावरील व्यक्तींना तसेच अपंग व्यक्तींना घरपोच मतदानाचा अधिकार बजावण्याचा हक्क दिलाय. अशातच यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघातील पुसद शहरातील गंगादेवी कान्हू या 95 वर्षीय वयोवृद्ध आजीने मतदान केंद्रावर न जाता घरीच आपला मतदानाचा हक्क बजावलाय. यावेळी गंगादेवी कान्हू यांच्या चेहऱ्यावर एक वेगळं समाधान दिसून आलंय.
मतदान केलं. घरी आले होते मतदानाचे लोक. म्या घरी मतदान केलं. माझं मतदान झालं. मला खूप आनंद झाला.